Fakt Marathi, Fakt Marathi.
Devachiye Dwari कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
तुकोबारायांचा हा उपदेश नेमका कुणाला? मी नेहमी वर्गीकरण सांगतो ऐका. या जगाच्या पाठीवरनं अशी काही समाजामध्ये लोक आहेत, देवाला मानणारी आणि देवाला न मानणारी. त्याच्यामध्ये वर्गीकरण असं आहे, कोटी अशी सांगितली जाते, सर्वांगाचं कान करू नका. पहिला वर्ग आहे देव मानत नाही, देव जाणत नाही, हा पहिला वर्ग आहे. व्यवस्थित ऐका बरं. घरी जाताना प्रत्येकानं आत्मचिंतन करायचं आहे, आपण नेमकं कोणत्या वर्गामध्ये बसतोय. पहिला वर्ग आहे देव मानत नाही, देव जाणत नाही. दुसरा वर्ग आहे देव मानतोही आणि देव जाणतोही. तिसरा वर्ग आहे देवाला मानतो पण देवाला जाणत मात्र नाही. पहिला वर्ग, त्याच्यावर थोडं स्पष्टीकरण ऐका. देव मानतही नाही आणि देव जाणतही नाही. शास्त्रकारांना या वर्गाला नास्तिक हा शब्द वापरलेला आहे. पहा ना तुम्ही, जगाच्या पाठीवर अशी काही लोक आहेत, त्या देवाला न मानणारे आहेत. जाणणं तर हा फार पुढचा भाग आहे. देवाला न मानणारी लोक समाजामध्ये आहेत. जेने हा जीव दिला दान, ज्यांना हा जीव तुम्हाला मला दान म्हणून दिला ना, त्या देवाला न मानणारी लोक समाजामध्ये आहेत. पहा ना तुम्ही, ते स्वतःही चांगलं कर्म करत नाहीत, स्वतःही देवाचं अस्तित्व मान्य करत नाही, दुसऱ्याला देवाला मान्य करून देत नाहीत. अशी जात समाजामध्ये, त्याला म्हणतात नास्तिक. शिंदे महाराजांची भाषा नाही, ज्ञानोबारायांची भाषा. ज्ञानोबाराय म्हणतात, दीपी पतंगा आलिंगन तेथ त्यास अचूक मरण, ते विषया चरण आत्मघाता. दीपी पतंग आलिंगन, दिव्याभोवती फिरणारा पतंग घ्या, इकडं पाखरं म्हणत असतील, किडकं म्हणत असतील, मला सांगा त्या दिव्याचा फायदा समाजाला का फिरणाऱ्या पतंगाला? बोलत चला, कीर्तनात बोलावं. दिव्याचा फायदा कुणाला? दिव्याचा फायदा तुम्हा मला आहे. फिरणाऱ्या पतंगाला, फिरणाऱ्या पाखराला आहे का? मुळीच नाही. ज्ञानोबाराय म्हणतात, दीपी पतंगा आलिंगन तेथ त्यास अचूक मरण, ते विविषया चरण आत्मघाता. ते स्वतःही मरत आणि दिवा विझवून मरत, म्हणजे काय? अहो ते नास्तिक आहे ना, नास्तिक. अशी लोक समाजामध्ये आहेत, ते स्वतः कीर्तनाला जाणार नाही, दुसरा जात असेल ना त्याला जाऊन देणार नाही, जाऊन देणार. अहो स्वतः माळ घालत नाही, शिवाय हीच लोक काय म्हणणार, काय नाही हो माळकरी लोक लबाड आहेत. काय म्हणणार माळकरी? आता या लोकांसाठी माझं जाहीर उत्तर आहे का, माळकरी लबाड नाहीत दादा, लबाड लोकांनी माळा घातल्यानं वाटोळं केलं. विठ्ठल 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 विठ्ठल. हो ऐका ऐका, सांगण्याचं तात्पर्य एक नास्तिक वर्ग समाजामध्ये आहे, देव मानतही नाही आणि देव जाणतही नाही. मला दुसरा वर्ग सांगायचा आहे, देव मानतोही आणि देव जाणतोही. या वर्गामध्ये कोण मोडतं? या वर्गामध्ये कोण मोडतं?
नामदेवरायांची भाषा तुमच्या समोर मांडतोय. जाणती भाविक आ आ आ साधुजन, शिव ऐसा शब्द कल्याणदायक. जगाच्या पाठीवर भगवान परमात्म्याला देवाचं अस्तित्व मान्य करणारा, मानणारा आणि जाणणारा वर्ग जगाच्या पाठीवर फक्त साधू संतांचा. पहिला वर्ग मी तुमच्या समोर मांडला, देव मानत नाही, देव जाणत नाही. पहिला वर्ग यांना तुकोबाराय सांगण्याच्या भानगडीत पडत नाही. हरी हरी म्हण बाबा, सांगण्याची गरजच वाटली नाही. चला पुढं. देव मानतोही आणि देव जाणतोही. साधू संताला सांगण्याची आवश्यकताच नाही हो की हरी हरी म्हणा बाबा. महत्वाचा तिसरा वर्ग मला तुमच्या समोर मांडायचा आहे. देव मानतो पण देवाला जाणत मात्र नाही. पहा बरं, ज्या अर्थी तुम्ही कीर्तनात येऊन बसलात, बसलात ना कीर्तनात, शांत बसलात का नाही? हा, ज्या अर्थी तुम्ही कीर्तनात शांत बसलात ना, त्या अर्थी तुम्ही आम्ही देवाला मानणारे आहोत. पहा ना तुम्ही, माणूस कितीही पिणारा असू द्यात, माणूस कितीही खाणारा असू द्यात, पण तो मंदिरासमोरून जर जात असेल ना, तर तो देवाच्या कमीत कमी पाया कसा पडतो माहिती आहे? टू व्हीलरवर जर असेल ना, बाईकवर जर असेल ना, तर तो देवाच्या पाया पडताना एका हाताने गाडी चालवतोय आणि दुसऱ्या हाताने पटकन असं करतो. आणि तोच माणूस जर मोठ्या गाडीमध्ये असेल, फोर व्हीलरमध्ये असेल ना, तर तो देवाच्या समोरून जात असताना गाडीचा हॉर्न वाजवतो. कशासाठी? झोपले का? हा, देवाच्या पाया पडण्यासाठी. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल. माझ्या बोलण्यातला अनुक्रम लक्षात घ्या, माझ्या बोलण्यातला सिक्वेन्स लक्षात घ्या. पहिला वर्ग मी तुम्हाला सांगितलं, देव मानत नाही, देव जाणत नाही, हा पहिला वर्ग आहे. दुसरा देव मानतो ही देव जाणतो हा दुसरा वर्ग आहे. आणि तिसरा वर्ग जो आहे ना, देवाला मानतो पण देवाला जाणत नाही. मग अशा साधकांना तुकोबाराय म्हणतात, अरे बाबा देवाला मानून उपयोग नाही, देवाला जाणून घ्यायचं ना, मग तुला काय करावं लागणार आहे? माझ्या हरीचं चिंतन करावं लागणार आहे. अभंगाचं पहिलं चरण.
हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, तेने माया जाळ तुटतील, तेने माया जाळ तुटतील, तेने माया जाळ तुटतील.
हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, तेने माया जाळ तुटईल, तेने माया जाळ तुटईल, तेने माया जाळ तुटईल.
आ हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, तेने माया जाळ तुटतील, तेने माया जाळ तुटतील.
हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ, तेने माया जाळ तुटईल, तेने माया जाळ तुटईल.
अभंगाच्या प्रथम चरणामधनं, अभंगाच्या पहिल्या चरणामधनं, अभंगाच्या सुरुवातीला, अभंगाच्या प्रारंभी तुकोबाराय स्पष्ट होतात, तुकोबाराय व्यक्त होतात. तुकोबाराय म्हणतात हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ. अरे बाबा, देवाला मानून उपयोग नाही, देवाला मानणारे या जगामध्ये ढिगाणे आहेत, पण देवाला जाणून घेण्यासाठी तुम्ही आम्ही प्रयत्नशील राहिलं पाहिजेत. देवाला जाणून घेण्यासाठी तुम्ही आम्ही कष्ट घेतले पाहिजेत. ते कष्ट घेणं म्हणजे काय? त्या हरीचं चिंतन करणं. हरी हरी तुम्ही, एक शब्द दोन वेळा आलेला आहे. हरी हरी तुम्ही, एक शब्द दोन वेळा आलेला आहे. ज्या अर्थी एक शब्द दोन वेळा येतो ना, त्या अर्थी भगवान परमात्म्याच्या प्रती असलेला आदरभाव, प्रेमभाव, आपुलकी, जिव्हाळा तुकोबारायांचा या ठिकाणी या दोन शब्दामधनं व्यक्त होतो. पहा ना तुम्ही, ज्ञानोबरायांचा हरिपाठ जर तुम्ही आम्ही पाहिलात ना, तर त्या हरिपाठाचं ध्रुवपद तुम्ही आम्ही काय म्हणतो? हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. ज्या गोष्टीची जाणीव माझ्या ज्ञानोबरायाला झाली, एकदा सांगून ऐकत नाही, दोनदा सांगावं लागणार आहे तुम्हा मला. त्याच गोष्टीची जाणीव माझ्या तुकोबरायाला झाली. हरी पुन्हा एकदा हरी तुम्ही म्हणा रे सकळ, तेने माया जाळ तुटतील. सकळ हा शब्दप्रयोग तुकाराम महाराजांनी या पहिल्या चरणामध्ये केलेला आहे. सकळ म्हणजे कसं नामस्मरण करायचं आहे, त्या नामस्मरणामध्ये अखंडता ठेवायची आहे, त्या नामस्मरणामध्ये सातत्य ठेवायचं आहे. तुमचं आमचं भजन कसं असतं माहिती आहे? तुमचं आमचं भजन तात्पुरतं असतं. कीर्तनावरनं माणसं सुटल्यानंतर मध्ये ओढा लागतो हो. ओढा लागला की फक्त राम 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 बस. आणि ओढा क्रॉस करून तुम्ही आम्ही पुढे गेलो, गावाच्या लाईट दिसायला लागल्या हा की राम म्हणतच नाही हो. हा डायरेक्ट घरचं कुलूप दिसतं त्याला. विनोदाचा भाग सोडा, सांगायचं तात्पर्य एक, भगवान परमात्म्याचं नामस्मरण करायचंय ना, भगवान परमात्म्याचं चिंतन करायचंय ना, त्याच्यामध्ये सकळ असलं पाहिजे, सातत्य असलं पाहिजे, अखंडता असली पाहिजे. सांगण्याचं तात्पर्य एक की बाबा रे, हरी हरी म्हटल्यानंतर मला तुकोबाराय आम्ही म्हणतो हरी हरी, हरीचं चिंतन करतो, पण त्यानं नेमकं होणार काय? तेने माया जाळ, तेने माया जाळ तुटतील. मायाजाळ या हरिभजनानं तुटणारा. मग हे मायाजाळ नेमकं काय? ही माया म्हणजे नेमकी कोण आहे? ही मायेवर ह्या कुणी विजय मिळवला का? अहो या मायेवर ब्रह्मादिकांना सुद्धा विजय मिळवता आला नाही. ब्रह्मादिका पार नुलंघवे सामर्थ्य. एवढी माया खतरनाक आहे, तिला कीर्तनकार कळत नाही, मायेला नाही कळत, तिला वाजवणारे मायेला कळत नाही. आपल्या गावातली नाही कोण माया, आपल्या गावातली नाही. ही माया कोण? माया शब्दाचा अर्थ सांगतो ऐका. जगाच्या पाठीवर ज्या गोष्टी खोट्या आहेत त्या गोष्टी खऱ्या आहेत असा भास करून दाखवणारी कोण? हरिभक्तीपरायण मायाताई. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मग ही माया तर फार विचित्र आहे हो. कबीर महाराजांना वर्णन केलं या मायेचं. कबीर महाराजांना इंद्र चंद्र को क्या क्या हुआ, ध्यान से सुनो. इंद्र चंद्र को क्या क्या हुआ सबको मालूम है जे. इंद्राचं चंद्राचं झालं काय आणि कुणामुळं हे जग जाहीर आहे, कबीर महाराज म्हणतात. इंद्र चंद्र को क्या क्या हुआ सबको मालूम है जी, नारद जी की बई नारदी ऐसी नौबत गाजी. नारदाची नारदी झाली कुणामुळं? कुणामुळं? मायेमुळं. कबीर महाराजांना जाहीर सांगितलं या मायेचा झटकाच अजब आहे. अजब झटका मायका, अजब झटका मायका, डुबाये परमार्थ सबका. भल्या भल्यांचा परमार्थ डुबवला. डुबवला हा शब्द जरा जड वाटतोय का? भल्या भल्यांचा परमार्थ रसातळाला घातला, अजून जड वाटतंय का? अरे बाबा, भल्या भल्यांचा परमार्थ खड्ड्यात घातला कुणी? मायेनं. हा, ही माया एवढी विचित्र आहे. आणि या मायेवर विजय मिळवायचा आहे ना, खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही काय केलं पाहिजेत? ज्ञानदेव म्हणता माया गेली समूळ विलया.
गेली
ज्ञानदेव म्हणता माया, संतांच्या स्मरणानं आणि देवाच्या चिंतनानं ही माया मुळासकट नाहीशी होती. म्हणून तुम्ही आम्ही देवाचं चिंतन केलं पाहिजे. पहा ना तुम्ही, ज्यानं हे देखणं स्वराज्य निर्माण केलं, महाराष्ट्राचा राजा, महाराष्ट्राचा बाप आहे छत्रपती शिवाजी राजा. छत्रपती शिवाजी महाराज तुकाराम महाराजांच्या कीर्तनामध्ये असे समोर येऊन बसलेले आहेत आणि तुकाराम महाराजांचा विषय सुरू आहे. माया विघ्ने भ्रमला खरे, म्हणता मी माझे निघरे, हे तो संपत्तीचे वारे, साचोकारे जाईल. माया विघ्ने भ्रमला खरे. हा विषय सुरू आहे तुकाराम महाराजांच्या कीर्तनामध्ये आणि छत्रपती शिवाजी महाराज असे समोर बसलेले आहेत. एक प्रमाण ऐकलं, वैराग्य निर्माण झालं. तुम्ही आम्ही अनेक वर्ष सप्ते करतो, अनेक कीर्तन ऐकतो, पण तुम्हा मला मात्र वैराग्य निर्माण होत नाही. अहो ऐकणाऱ्याचं सोडा, सांगणाऱ्याला होत नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल. ऐकणाऱ्यांचं सोडा हो, सांगणाऱ्यांना किती झालं दाखवून द्या मला तुम्ही. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण ऐका. सह्याद्री म्हटलं तर शिवाजी आहे, शिवाजी म्हटलं तर सह्याद्री आहे, गडकिल्ले म्हटलं तर शिवाजी आहे, आणि शिवाजी म्हटलं तर गडकिल्ले आहे. अजून सांगू, मावळा म्हटलं तर शिवाजी आहे आणि शिवाजी म्हटलं तर मावळा आहे. अरे महाराष्ट्र म्हटलं तर शिवाजी आहे आणि शिवाजी म्हटलं तर महाराष्ट्र आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
आपण फक्त बोलायचं हो, आपण दादा फक्त बोलायचं. काय, जंगलातल्या एक नंबरच्या लाकडाला साग म्हणतात, सापातल्या सर्वात विषारी जातीला नाग म्हणतात, ज्यांनी लावली मुघलांची वाट त्याला जिजाऊचा वाघ म्हणतात, त्याला जिजाऊचा वाघ म्हणतात. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आता हे फक्त बोलण्यापुरतं राहिलं का नाही? आत्मीयता काय? आत्मीयता शून्य आहे महाराज, आत्मीयता शून्य आहे. पहा ना तुम्ही, छत्रपती शिवाजी महाराजांना वैराग्य निर्माण व्हावं. एक प्रमाण ऐकल्यानंतर माया विघ्ने भ्रमला खरे म्हणता मी माझे निघरे, हे प्रमाण ऐकलं वैराग्य निर्माण झालं. कीर्तन झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राचा राजा, महाराष्ट्राचा बाप, तुकाराम महाराजांच्या दर्शनाला गेलेले आहेत. दर्शन घेतलं आणि आपल्या जवळ असणारी सर्व शस्त्र काढलेली आहेत आणि तुकाराम महाराजांच्या पायाजवळ ठेवलेली आहेत आणि तुकाराम महाराजांना विनंती करू लागलेले आहेत, महाराज रामकृष्ण हरी, आजपासनं राजकारण बंद. कोण म्हणताय? ज्यानं हे देखणं स्वराज्य निर्माण केले ते राजे म्हणतात आजपासनं राजकारण बंद. सर्व शस्त्र काढली, तुकाराम महाराजांच्या पायाजवळ ठेवली आणि तुकाराम महाराज बोलू लागलेले आहेत, राजा तुम्हाला एक करावं लागणार आहे राजा, धर्माचं पालन करणं हे तुमचं जेवढं काम आहे तेवढंच आमचंही काम आहे. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, धर्माचं पालन करायचं आहे, पण धर्माचं पालन करत असताना, अधर्माचा नाश करत असताना तुम्हाला गरज आहे ती शस्त्राची आहे आणि आम्हाला गरज आहे ती शास्त्राची आहे. राजा फक्त एक करायचं, राजा धर्माचं पालन करत असताना आपल्या शास्त्रावर जर कुणी घाला घालू पाहत असेल ना तर त्यावेळेला मात्र शस्त्र उचलल्याशिवाय राहू नका राजा. ही संतांची शिकवण आहे, ही तुकोबरायांची शिकवण आहे, म्हणून तर देखणं स्वराज्य निर्माण झालं ना. महाराष्ट्राचा राजा छत्रपती शिवाजी महाराज कोण हो, कोण? ऐका ऐका, पूर्ण महाराष्ट्र ऐकतोय, या गोष्टीची मला जाणीव आहे. छत्रपती शिवाजी महाराज कोण ऐका. प्लॅनिंग, टायमिंग, मॅनेजमेंट आणि सक्सेस म्हटलं तर शिवाजी राजा. याच्या पुढे जाऊन सांगू, एकच वाक्य सांगतो, एक वाक्य काफी आहे. ऐका ऐका, सर्वांगाचं कान करून ऐका. जगाच्या पाठीवर प्रत्येक क्षेत्रातलं सर्वोच्चतेचं परिमाण म्हणजे छत्रपती शिवाजी राजा आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.